आपण पडस्थळ भागामध्ये उजनी जलाशयाच्या नदीपात्रालगत आहोत. पाण्याची पातळी भयंकर प्रमाणात घटल्याचे विदारक चित्र आपल्यासमोर आहे. आपण आता या ठिकाणाहून थेट लाईव्ह दृश्य घेत आहोत. अतिशय दयनीय अवस्था उजनी जलाशयातील पाण्याची झालेली आहे. पाणी पातळी अतिशय वेगाने आणि झपाट्याने घटत चाललेला आहे. इथल्या स्थानिक रहिवाशांना रहिवाशाकडून माहिती घेतली असता उजनी धरण झाल्यापासून दुसरी वेळ आहे पाण्याची पातळी अशी इतक्या प्रचंड प्रमाणात घटत गेलेलं आहे. त्यातच आता उजनी धरणातून पाणी खाली सोलापूर जिल्ह्यासाठी व बहुतांश भागातील सोलापूर जिल्ह्यातल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. त्यामुळे गेल्याच आठवड्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. परंतु उजनी जलाशयातील प्रचंड प्रमाणात पाणी पातळी घटत चालल्याने शेतकरी वर्ग चिंतातूर झाल्याचे चित्र आहे.